अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती असणार आहे ती असणार आहे मकर संक्रांतीविषयी. कारण बघा, उद्या 14 जानेवारी 2026 रोजी आहे मकर संक्रांती. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा हा सण आनंदाचा जावो आणि इथून पुढे येणारा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी आनंद घेऊन येवो. तर बघा, उद्या मकर संक्रांती आणि त्याचबरोबर षटतिला एकादशी असा योग जो आहे तो जुळून आलेला आहे. उद्या बघा षटतिला एकादशी, षट म्हणजे 6 आणि तिळा म्हणजे तीळ, 6 प्रकारे आपल्याला तिळाचं दान जे आहे ते उद्या करायचं आहे. आणि ते कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ जो आहे तो चॅनलवरती आधीच अपलोड झालेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीला काही गोष्टी आवर्जून केल्या जातात तर काही गोष्टी ज्या आहेत त्या प्रकर्षाने टाळल्या जातात, याविषयीची आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती असणार आहे. तर यंदा मकर संक्रांतीचा पुण्यकाळ जो आहे तो असणार आहे बुधवार 14 जानेवारी 2026ला दुपारी ठीक 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि 3 वाजून 6 मिनिटं ते 6 वाजून 20 मिनिटांपर्यंतचा जो हा पुण्यकाळ मानला जातो त्या कालावधीमध्ये तुम्ही दानधर्म वगैरे करू शकता. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये संक्रांत ही एक देवता मानली गेलेली आहे आणि प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनांवरती बसून येते. यावर्षी मकर संक्रांत वाघावर बसून येईल, म्हणजेच मकर संक्रांतीचं वाहन जे आहे ते वाघ असणार आहे आणि उपवाहन जे आहे ते घोडा असेल. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे. तिने केशराचा तिलक लावलेला असून वयाने ती कुमारिका आहे. ती बसलेल्या अवस्थेत असून वासाकरता तिने जाईचं फूल घेतलेलं आहे आणि ती पायस म्हणजेच खीर भक्षण करत आहे. सर्पजातीचे आहे, भूषणार्थ मोती धारण केलेला आहे आणि वार व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त 45 आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तर बघा, असं म्हटलं जातं की संक्रांत देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू महाग होतात आणि संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होतं. संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीला महिलांनी केस धुवायचे असतात. तर नक्कीच आज सगळ्यांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून अंघोळ केली असेल आणि डोक्यावरून पाणीही घेतलं असेल. आता असा प्रश्न पडतो की संक्रांतीच्या दिवशी केस धुवावेत का? तर बघा, संक्रांतीच्या दिवशी केस धुतले जात नाहीत. आपल्याला केस धुवायचे असतील तर ते भोगीच्या दिवशीच धुतले जातात. आणि याशिवाय संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच करचा दिवस जो आपण म्हणतो म्हणजे किंक्रांती ज्याला म्हटलं जातं, या दिवशी देखील केस जे आहेत ते धुतले जात नाहीत, हे लक्षात घ्या. त्यामुळे या दोन दिवशी म्हणजे संक्रांतीच्या मकर संक्रांतीच्या दिवशी आणि संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी केस चुकूनही धुवू नका. यानंतर बघा, संक्रांतीच्या दिवशी सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सफेद तीळ टाकायचे आहेत, थोडंसं गंगाजल टाकायचं आणि या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य जे आहे ते आवर्जून द्यायचं आहे. अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गूळ टाकायचा, तीळ टाकायचे आणि या पाण्याने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्हाला जो कोणता सूर्याचा मंत्र येत असेल तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे.
यानंतर बघा आपल्याला नेहमीची देवपूजा जी आहे ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही सुगड पूजन जे आहे ते करू शकता. आता दुपारी 3 वाजून 6 मिनटं ते संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटाचा जो पुण्यकाळ आहे त्या पुण्यकाळामध्ये आपल्याला दानधर्म, जप, ध्यानधारणा, त्यानंतर पवित्र नद्यांमध्ये जे स्नान केलं जातं ते या पुण्यकाळामध्ये केलं जातं. सुगड पूजन जे आहे ते तुम्ही सकाळी अंघोळ म्हणजे आपली देवपूजा झाल्यानंतर सुगड पूजन जे आहे ते तुम्ही करून घेऊ शकता. यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, तुमच्या घरामध्ये सुवासनी एकापेक्षा अधिक असतील तर प्रत्येकीची वेगळी पूजा मांडणी जी आहे ती करायची आहे. बऱ्याच असं होतं की एकच पूजा मांडणी केली जाते, म्हणजे 5 बोळके जे आहेत ते एकच सुवासनी ठेवते व त्यावरच बाकीच्या सुवासनी पूजा करतात, पण हे चुकीचं आहे. तुम्हाला जर प्रत्येकीसाठी बोळके आणणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त तांदळाची रास मांडली तरी चालतं, त्यावर पूजा केली तरी देखील चालतं. एकाच सुवासनीच्या नावाने बोळके आणायचे, पण बाकीच्यांनी तांदळाची रास मांडून पूजा केली तरी चालतं, पण वेगवेगळी पूजा मांडणी करायची आहे हे लक्षात घ्या. आता बघा, सुगड पूजा झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे काम केलं जातं ते म्हणजे आपली सुगड पूजा जी आहे ती झाकून ठेवली जाते. आता हे अनेकांना ठाऊक असेल, पण नवीन कोणी असेल तर त्यांना फारशी माहीत नसेल, म्हणूनच त्यांच्यासाठी ही माहिती जी आहे ती उपयोगाची ठरू शकते. आपली सुगड पूजा मांडणी झाल्यानंतर देवी मातेला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील ऐश्वर, धनधान्य हे कायमस्वरूपी असंच राहू दे, घरामध्ये कायमची भरभराट राहू दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर दिवा वगैरे सगळा बाजूला करायचा आणि ते जे काही सुगड मांडणी केलेली आहे किंवा तुम्ही जर तांदूळ ठेवलेले असतील तर त्यावरती आपल्याला एक कोरा ब्लाऊज पीस जो आहे तो टाकायचा आहे. अशा प्रकारे ही सुगड पूजा मांडणी जी आहे ती आपल्याला झाकूनच ठेवायची आहे, ती उघडी ठेवायची नाही आहे. यानंतर बघा मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत तर बघा, अंघोळ झाल्यानंतर घरामध्ये आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे. त्यानंतर दारामध्ये आपल्याला छोटी रांगोळी काढायची आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन जे आहे ते करायचं आहे आणि दारामध्ये आपल्याला तुपाचा किंवा मग तिळाच्या तेलाचा तुम्ही दिवा लावायचा आहे. आता तिळाच्या तेलाचा दिवा नसेल, तेल तुम्ही जे कोणती वापरत असाल त्या तेलामध्ये आपल्याला थोडेसे तीळ जे आहेत ते टाकायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला दिवा जो आहे तो लावायचा आहे दरवाजामध्ये. त्यानंतर बघा देवपूजा जी आहे ती करायची आहे. देवाला देखील दिवा लावताना तुम्ही तिळाचं तेल वापरत असाल तर त्याप्रमाणे किंवा मग तुम्ही जे कोणतं तेल वापरता त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ जे आहेत ते टाकायचे आहेत आणि देवाचा दिवा देखील आपल्याला अशा प्रकारे लावायचा आहे. आता महिलांनी बघा आवर्जून संक्रांतीच्या दिवशी सौभाग्याच्या वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करायच्या आहेत. त्यामध्ये मुख्य येतं ते म्हणजे हिरव्या बांगड्या. आता बघा लाखेच्या बांगड्या देखील भरल्या जातात. जर तुम्हाला जर शक्य असेल लाखेच्या बांगड्या घेणं तर तुम्ही एक तरी लाखेची बांगडी जी आहे ती घ्या. हिरव्या किंवा मग तुम्हाला जर लाल रंगाच्या बांगड्या घ्यायच्या असतील तर तशा तुम्ही घेऊ शकता. फक्त पिवळ्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या ह्यावर्षी घेऊ नका.
कारण बघा, संक्रांती देवी जी आहे ती यावर्षी पिवळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तो रंग म्हणजे पिवळा रंग जो आहे तो घालायचा नाही. आता बऱ्याच जणांना प्रश्न असतो की वर्षभर घालायचा नाही का, तर बघा वर्षभर नाही, फक्त त्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी किंवा मग त्यानंतर जे हळदी कुंकवाचे आपण कार्यक्रम करतो म्हणजे रथसप्तमीपर्यंत तरी, म्हणजे संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपल्याला पिवळा रंग जो आहे तो आपल्याला घालायचा नाही आहे. या व्यतिरिक्त बघा, पिवळ्या रंगाच्या ज्या इतर गोष्टी आहेत ज्यामध्ये सोन्याचे दागिने आहेत किंवा मग हळद आहे, तर सोन्याचे अलंकार किंवा हळद जी आहे ती आपण वापरू शकतो. या गोष्टी चालू शकतात. कारण बघा, कुंकवानंतर हळदीचाच नंबर लागतो. सौभाग्याच्या गोष्टी आहेत या मानल्या जातात, त्यामुळे आपण हळद वापरली नाही तर कसं चालेल, त्यामुळे आपल्याला हळद वापरायची आहे. हळद व सोन्याच्या बाबतीत हा नियम नाही, फक्त वस्त्राच्या बाबतीत हा नियम आहे. त्यामुळे वस्त्र जी आहेत या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नाही आहेत. महिला असू देत, लहान मुलं असू देत किंवा पुरुष मंडळींनी या दिवशी संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची वस्त्र जी आहेत ती परिधान करायची नाही आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला या दिवशी ते आपण जाणून घेतलं. तर कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत ते आपण जाणून घेऊया. तर बघा, बऱ्याच ठिकाणी संक्रांतीच्याच दिवशी हळदी कुंकू जो आहे तो केला जातो किंवा तुम्ही हळदी कुंकू इतर दिवशी जरी करणार असाल तरी देखील बघा आपल्याला वाणामध्ये ज्या आहेत त्या धारदार वस्तू म्हणजे सुरी असेल किंवा कैची असेल अशा वस्तू ज्या आहेत त्या या दिवशी आपल्याला वाणामध्ये द्यायच्या नाही आहेत. यानंतर बघा, उद्याच्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काळ्या रंगाची वस्त्र जी आहेत ती दान करायची नाही आहेत. बघा, आता मकर संक्रांती म्हटली तर काळ्या रंगाला विशेष असं महत्त्व आहे. आपण काळा रंग परिधान करू शकतो, पण या दिवशी दान देताना काळ्या रंगाची वस्त्र जी आहेत ती आपल्याला दान करायची नाही आहेत. तुम्ही तीळ जे आहेत ते दान करू शकता, पण वस्त्र आपल्याला काळ्या रंगाची जी आहे ती दान करायची नाही आहेत. ही एक गोष्ट जी आहे ती लक्षात घ्या. उद्या म्हणजे बघा, दान करत असताना तुमच्या आर्थिक क्षमतेनुसार तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही दान करायचं आहे. पण हे दान करत असताना त्यामध्ये काळ्या रंगाची वस्तू जी आहे ती नसणार आहे हे लक्षात घ्या. काळ्या रंगाची वस्तू जी आहे ती आपल्याला उद्या दान म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दान करायची नाही आहे. त्यानंतर बघा, उद्याच्या दिवशी झाडं फुलं देखील तोडायची नसतात. तर तुम्हाला जर तुळस हवी असेल तर ती देखील तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे आजच तुम्ही तोडून ठेवायची आहे. कारण उद्या बघा एकादशी देखील आहे, त्यामुळे उद्या आपल्याला तुळशी मातेला स्पर्श करायचा नाही आहे. या व्यतिरिक्त बघा, संक्रांतीच्या दिवशी तेलाचं दान देखील करू नये. आता तुम्हाला तेलाचं दान करायचं असेल तर तुम्ही इतर दिवशी करू शकता, पण संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तेलाचं दान जे आहे ते करायचं नाही. त्याचप्रमाणे बघा, मकर संक्रांतीच्या निमित्ताने झाडूचं दान देखील करतात, पण ते कुठे? मंदिरामध्ये. मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही झाडूचं दान करायचा विचार करत असाल तर ती चूक करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडूचं दान हे करू नये.
आता बघा, उद्याच्या दिवशी तुमच्या दरवाजावरती जर कोणी काही मागायला आलं तर त्या व्यक्तीला रिकाम्या हाती पाठवू नका. आता जी ही मागणारी लोकं आहेत ती कलियुगामध्ये बघा फसवे देखील असतात, असा अनुभव जो आहे तो अनेकांना येतो. पण त्यामुळे कोणी दारावर आलं तर पटकन आपण विश्वास ठेवत नाही. पण त्या ठिकाणी जर ती व्यक्ती खूप काही मागू लागली तर आपल्या आर्थिक क्षमतेनुसार तिला थोडंसं आपल्याला द्यायचं आहे आणि हात जोडून त्यांची माफी मागायची आहे. पण त्या व्यक्तीला रिकाम्या हाती उद्याच्या दिवशी जाऊ देऊ नका, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर या सगळ्या गोष्टींचं पालन आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी करायचं आहे. व्हिडिओतील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.